महेश आणि त्याची बायको माही दोघं आज खूपच आनंदात होती. आनंदात का नाही असणार, त्यांच्या घरी नवा पाहुणा येणार होता. पण त्यांना कुठे माहीत होते की तो आनंद फक्त क्षणापुरताच होता. हॉस्पिटलमधून चेकअप करून घरी येत असताना त्यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. दोघांनाही बेशुद्ध अवस्थेत हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. महेश 1-2 दिवसात शुद्धीवर आला, पण माही तब्बल 3 महिने कोमात होती. कोमातून तर ती बाहेर आली, पण त्या धक्क्यातून ती बाहेर येऊ शकली नाही जो तिला कोमातून बाहेर आल्यावर मिळाला. तिच्या गर्भातले बाळ तर गेलेच होते, पण गर्भाशयाला मार बसल्याने ती कधीही आई होऊ शकणार नव्हती. त्या घटनेला वर्ष उलटले तरीही माही त्या दुःखातून बाहेर पडू शकली नाही. महेशला तिची अशी हालत बघवत नव्हती. महेश डॉक्टरांच्या सांगण्यावरून माहीला मोकळ्या हवेत फिरायला घेऊन गेला, पण तिथेही माहीचे मन रमत नव्हतं. घरी परत येत असताना माही एका नदीकिनारी बोट दाखवत म्हणाली, मला तिथं जायचं आहे. महेश तिला घेऊन त्या नदीकिनारी गेला. तिथले वातावरण खूपच सुंदर होते. त्याच नदीकिनारी 2 छोटीशी सुंदर घरे होती. माहीला त्या ठिकाणी आनंदित पाहून महेशच्या मनात तिथे 4 दिवस राहण्याचा विचार आला. महेशला त्या 2 घरापैकी एका घराच्या दारावर घर विकण्याबाबतची एक जाहिरात दिसली. खाली घरमालकाचा फोन नंबर पण होता. महेशने त्या नंबरवर फोन लावला. त्या घरमालकाला ते घर भाड्याने द्यायचे नव्हते, त्याला ते विकायचे होते. महेशने खूप विनवण्या केल्या. शेवटी तो घरमालक 4 दिवसांसाठी घर देण्यासाठी तयार झाला, पण त्याच्या 2 अटी होत्या. पहिली अट, 4 दिवसांचे 10,000 होणार आणि सर्व पैसे ॲडव्हान्समध्ये द्यावे लागणार. दुसरी, पैसे देण्यासाठी आणि चावी घेण्यासाठी माझ्या घरी यावे लागणार, मी तिथे येणार नाही. महेशला त्यावेळी फक्त माहीचा आनंद महत्त्वाचा होता, म्हणून त्याने लगेच होकार दिला. त्याने लगेच पैसे दिले आणि चावी घेऊन आला. घराचा इंटेरियर पण खूप छान होता. दोघांनाही घर खूप आवडले. माही प्रवासामुळे थोडी थकलेली होती, म्हणून रात्री 9 वाजता झोपली. महेश मात्र टीव्ही बघत बसला होता. चॅनल बदलता बदलता अचानक एका न्यूज चॅनलवर थांबला. न्यूजवर एका झपाटलेल्या घराविषयी माहिती देत होते आणि त्यात जो फोटो दाखवला होता तो त्याच नदीजवळच्या जागेचा होता जिथे महेश आणि माही थांबले होते.
आता महेशच्या लक्षात आले की तो घरमालक एवढे सुंदर घर का विकायला शोधत आहे आणि तो घरमालक चावी घेऊन तिथे यायला का तयार नव्हता. महेशने वेळ वाया न घालवता लगेच माहीला उठवून त्या घराबद्दल सांगितले. दोघंही सामान पॅक करून घराबाहेर पडली. महेशने गाडी स्टार्ट केली, पण गाडीची हेडलाईट पेटत नव्हती. आता मात्र दोघेही खूपच घाबरले होते. महेशचे लक्ष शेजारच्या घरात गेले. त्या घरात लाईट पेटत होती. महेशने विचार केला, त्या घरात जाऊन काही मदत मिळते का ते बघूयात. ते दोघे तिथे गेले आणि दरवाजा वाजवला. आतून एक बाई बाहेर आली. महेशने तिला त्यांच्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्या बाईने त्यांना आत बोलावलं. त्या बाईचं नाव रिया होतं. तिच्यासोबत त्या घरात तिचा नवरा रवी व 5 वर्षाचा मुलगा रियान राहत होते. रवीने महेशला आजची रात्र त्यांच्या घरी थांबण्याचा आग्रह केला. महेशकडे दुसरा पर्याय नव्हता म्हणून त्याने होकार दिला. रियाने त्या दोघांची झोपण्याची सोय गेस्ट रूममध्ये केली. माही शांत झोपली होती, पण महेशला झोपच येत नव्हती. महेश अर्धवट झोपेत असताना त्याच्या छातीवर कोणीतरी हात ठेवला. महेशला वाटले माहीचा हात आहे. थोड्या वेळाने तो हात छातीवरून वर सरकू लागला आणि त्याच्या गळ्यावर येऊन थांबला. हळूहळू त्या हाताची पकड घट्ट झाली आणि महेशचा गळा जोराने दाबून धरला. महेशचा आवाज सुद्धा बाहेर सुटत नव्हता. त्याने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे डोळेही उघडत नव्हते. शेवटी जीवाच्या आकांताने त्याने हातपाय बडवायला सुरुवात केली. त्या आवाजाने माहीला जाग आली. तिने महेशला उठवून विचारले, काय झालं? महेशला काहीच समजत नव्हते की त्याच्यासोबत घडलेला हा प्रकार खरा होता की एक स्वप्न होते. माही उगाचच घाबरणार म्हणून महेशने तिला सांगितले की त्याला एक वाईट स्वप्न पडले होते. दुसऱ्या दिवशी ती दोघं जाण्यासाठी बाहेर पडली, पण रियान माहीला सोडायला तयारच नव्हता. माहीने आपल्या प्रेमळ स्वभावामुळे एका दिवसातच त्याला आपलंसं केलं होतं. माहीचा पण त्याच्यात जीव गुंतला होता. माही आणि रियानचं एकमेकांबद्दलचं प्रेम पाहून रिया आणि रवीने त्या दोघांना काही दिवस राहण्याचा आग्रह केला. तिथे राहून माहीच्या स्वभावात झालेला बदल पाहून महेश तिथे राहायला तयार झाला. ती दोघं तिथे 4 दिवस राहिली, पण या चारही दिवसांत त्यांच्यासोबत भीती वाटण्यासारखा असा कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. माहीच्याही तब्येतीत बऱ्यापैकी सुधार झाला होता. 5व्या दिवशी रियान झोपलेला असताना त्या दोघांनी रवी आणि रियाचा निरोप घेतला आणि घरी जायला निघाले.
काही अंतरावर गेल्यावर महेशला रस्त्याच्या कडेला कोणीतरी जखमी अवस्थेत पडलेलं दिसलं. त्याने गाडी थांबवली आणि तो जवळ गेला. माहीही त्याच्या मागे गेली. तिथे तर रिया आणि रवी रक्ताने माखलेल्या अवस्थेत पडले होते. त्यांना अशा अवस्थेत बघून महेश आणि माही दोघेही घाबरले. महेशने त्यांना विचारले, तुम्ही तर आताच घरी होता, मग इथे कसे काय आणि ही अवस्था कशी झाली तुमची? रियाने सांगायला सुरुवात केली, तुम्ही गेल्यावर रियान लगेच उठला आणि तुम्हाला शोधत जोरजोरात रडायला सुरुवात केली. काहीही केल्या तो थांबण्याचं नाव घेत नव्हता. शेवटी आम्ही त्याला जेव्हा सांगितले तुम्हाला घेऊन येतो तेव्हा कुठे तो रडायचा थांबला. आम्ही लगेच शॉर्टकट वाटेत तुम्हाला न्यायला आलो होतो, पण गाडीचा वेग जास्त असल्याने वळणाला गाडीचा ताबा गेला आणि आमचा ॲक्सिडेंट झाला. महेश म्हणाला, घाबरू नका, आम्ही तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, तुम्हाला काही होणार नाही. रिया माहीकडे बघत म्हणाली, मला वचन दे, जर आम्हाला काही झालं तर रियानला स्वतःच्या मुलासारखे सांभाळणार, त्याला आमची उणीव भासू देणार नाही. माही म्हणाली, तुम्हाला काहीही होणार नाही आणि जर तुम्हाला काही झालं तर मी वचन देते, मी रियानला स्वतःच्या मुलासारखा वाढवणार, त्याला कोणतीच उणीव भासू देणार नाही. महेशने लगेच पोलिसांना फोन करून घडलेल्या अपघाताबद्दल सांगितले. माहीला रियानची चिंता वाटू लागली, म्हणून ती महेशला म्हणाली, police येईपर्यंत आपण रियानला घेऊन येऊया. महेशने गाडी स्टार्ट केली आणि रियानच्या घरी गेला. रियानला गाडीत बसवलं. तेवढ्यात त्याला आठवले की बाजूच्या घराच्या किल्ल्या तर त्याच्याकडेच आहेत. त्याने गाडी घरमालकाच्या घराकडे वळवली. मालकाकडे चावी देत म्हणाला, आपण सांगितलं का नाही ते घर झपाटलेले आहे? यावर घरमालक म्हणाला, काय बोलतात तुम्ही, तुम्हाला कोणी सांगितलं ते घर झपाटलेले आहे म्हणून? महेश म्हणाला, जर ते घर झपाटलेले नाही तर मग तुम्ही ते घर विकायला का काढले होते? घरमालक म्हणाला, कारण त्याच्या बाजूचे घर झपाटलेले आहे. तुम्ही काहीही काय बोलताय? घरमालक त्याच्याकडे एक जुना न्यूजपेपर देत म्हणाला, एका वर्षापूर्वी एका जोडप्याचा कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला होता. त्यांचेच घर होते ते. आपल्या मुलाला नोकरानीकडे ठेवून ते कुठेतरी जात होते तेव्हा वाटेत त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि दोघांचाही मृत्यू झाला. त्या दिवसापासून त्यांची आत्मा त्या घरामध्ये वावरते. महेशने पेपर बघितला तर त्यात रवी आणि रियाचा फोटो होता. महेशने जसा पेपर वाचायला सुरुवात केली तसा त्याला धक्काच बसला, कारण एका वर्षापूर्वी महेशच्या गाडीची टक्कर ज्या गाडीवर झाली होती त्याच गाडीत रवी आणि रिया होती.
आता महेशच्या लक्षात आले, रवी आणि रियाने त्यांना घरात थांबण्याचा आग्रह का केला होता. त्या दोघांना आपल्या मृत्यूचा बदला घ्यायचा होता. पण माहीने रियांवर दाखवलेल्या प्रेमामुळे त्यांचा विचार बदलला. ज्या ॲक्सिडेंटमुळे माहीचं बाळ गेलं होतं, त्याच ॲक्सिडेंटमुळे रियांच्या रूपात तिला तिचं बाळ परत मिळालं होतं.
Bagulboowa.